मी सतीश माने, रिजनल एग्रॉनॉमिस्ट, ICL. आज द्राक्षाच्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी साधारण एप्रिल छाटणीनंतर 45-50 दिवसाचा कालावधी लोटला गेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सध्या सततचं ढगाळ हवामान किंवा बारीक रिमझिम पाऊस आणि अशा परिस्थितीमध्ये आज द्राक्षाच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल बोलत असताना स्फुरदाची, पोटॅशची गरज जास्तीची आहे, कारण चांगली गर्भधारणा होण्यासाठी या दोन अन्नद्रव्याचा रोल प्रामुख्याने जास्तीचा दिसून येतो आणि सततचा संततधार पाऊस, त्यामुळे फर्टिगेशन प्रॅक्टिसेसमध्ये म्हणावं तसं सातत्य आपल्याला राहताना दिसत नाही. आणि अशाच परिस्थितीमध्ये आज आपण या पानांची अवस्था बघतोय की बऱ्यापैकी पानांच्या वाट्या व्हायला लागलेत किंवा पानांचा आकार आपल्याला बदलताना दिसतोय. आणि मग याच्यावरती मात करण्यासाठी जर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा हा जो काही अजैविक ताण आज द्राक्ष शेतीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय, याच्यावरती मात करण्यासाठी इस्रायल केमिकल लिमिटेडचं ॲक्वामरीन या उत्पादनाबद्दल आपण चर्चा करतोय. ॲक्वामरीन म्हणजे एस्कोफायलम नोडिसोम नावाचं सीवीड आणि आपल्याला याचा जर वापर या स्टेजमध्ये झाला तर निश्चितच चांगल्या प्रकारे आपल्याला पानांची कॅनोपी असेल किंवा पानांचा आकार असेल किंवा पानांची ह्या अजैविक ताणाप्रती प्रतिकारशक्ती वाढलेली दिसून येते. आणि त्याच अनुषंगानं आज द्राक्ष उत्पादकांना या सिच्युएशनमध्ये, या परिस्थितीमध्ये आपल्याला साधारण ॲक्वामरीन साधारण 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाणी आणि त्याच्यासोबत झाडाची स्फुरदाची आणि पोटॅशची गरज भागवण्याच्या दृष्टीनं पीकवॉन्ट 04932 साधारण 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी अशा पद्धतीने जर दोन्हीचा एकत्रित स्प्रे आपण द्राक्ष बागेमध्ये घेतले तर निश्चितपणे आज जी काय अजैविक स्थिती द्राक्ष उत्पादकांसमोर एक आव्हान म्हणून आली आहे, याच्यावरती मात करण्यासाठी हे दोन्ही कॉम्बिनेशन आपल्याला प्रभावी ठरेल. त्यामध्ये पीकवॉन्ट साधारण 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि ॲक्वामरीन साधारण 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाणी असं एकत्रित दोन्हीचे स्प्रे जर आपण द्राक्ष शेतीमध्ये घेतले तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पिकाची रोगप्रतिकारक क्षमता असेल किंवा या ताणाप्रती सहनशीलता वाढलेली दिसून येईल. धन्यवाद.